शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. कालच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप सारे तुमचे आभारी आहे. खूप छान छान सुंदर सुंदर कमेंट आल्या, सगळ्यांच्या छान कमेंट आल्या, सगळ्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशनसुद्धा केलं आणि खूप छान वाटलं ताईंनो, इतकं भारी वाटलं ना की बस. आणि तुमच्या सर्वांचे असेच प्रेम, तुमचे सर्वांचे असेच मोठे असाल तर आशीर्वाद, माझ्यापेक्षा बरोबरचे असाल तर प्रेम, छोटे असाल तरी प्रेम, असं सर्वांनी खूप छान असं ज्याच्या त्याच्या परीनं तुम्ही सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मी खूप सारे तुमचे सर्वांचे आभारी आहे. आणि खा खरंच कालच्या व्हिडिओला खूप सारे भरभरून प्रेम आणि कमेंट आल्या, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून तुमच्या सर्वांचे आभार. आणि आज ताईंनो मी इतकी खुश आहे ना, तर आज पुन्हा एकदा प्रगतीच्या दिशेने दुसरे पाऊल माझे. तर आज मी एक कालच एक वस्तू खरेदी केलेली आहे. काल आईसाहेबांचा वार होता, शुक्रवार.
तर खूप महत्त्वाची आणि माझ्यासाठी खूप मोठी जी आहे ना ती वस्तू मी खरेदी केलेली आहे. म्हणले ना आता तुम्हाला की मी प्रगतीच्या दिशेने माझं एक दुसरं पाऊल पुढे, म्हणजे प्रगतीच्या दिशेने एक प्लाव पाऊल पुढे, तर आणखीन एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, धाडस केलेलं आहे एका गोष्टीचं. आणि आज ती मला खूप जरूरत होती त्या वस्तूची आणि त्या वस्तूने माझ्या बिझनेसमध्ये म्हणजे माझं किराणा दुकान आहे आणखीन वाढ होणार होती, त्यामुळे आज मी ती वस्तू घेतलेली आहे. आणि तुम्हा सर्वांचे कृपा आशीर्वाद, आईसाहेबांचा कृपा आशीर्वाद, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद, प्रेम, ह्या सर्व ह्या तुमच्या सर्वांच्या गोष्टीमुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत ताईंनो. तर सकाळी सकाळीच आमची लाडो जी आहे ती चरायला आलेली आहे बघा. तिचं काही सांगता येत नाही, मी उठले की ती आलेली असते रोज. तुम्ही तर पाहतच असाल व्हिडिओमध्ये मी तिची पूजा केलेली, तुम्ही व्हिडिओमध्ये मी एखाद्या दिवशी टाकत असते, गुरुवारी शुक्रवारी कधीतरी पूजा केलेल्याचा. तर आज खूप मी आंघोळ करायच्या आधीच आली होती आणि ती इथं आजूबाजूलाच भटकत असते, म्हणजे इथंच चरत असते आमच्या घराच्या आजूबाजूला. त्यामुळे ती दिवसभर कुठंही जात नाही, संध्याकाळी जाते ती तिचं तिच्या घरी. आणि सकाळी उठल्यापासून बघा ती इथंच असते. तर आज सकाळी सकाळीच आज मला थोडासा उठायला उशीर झाला, त्याचं सा कारण सांगते. रात्री आम्ही छावा पिक्चर बघत बसलो बारा वाजेपर्यंत, त्यामुळे झोपायला उशीर झाला आणि उठायलासुद्धा उशीर झाला. तर हे गेलेले आहेत सकाळी सकाळीच त्यांच्या ड्युटीवरती आणि ते गेल्यानंतर मग मी अगोदर घरातलं सगळं आवरलं आणि थोडंसं बसले, कारण दार वगैरे मी लगेच ते गेले गेले झाडत नाही, एक अर्ध्या तासानंतर मी दार झाडायला घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आणखीनच उशीर झालेला आहे. तर सकाळचं आजचं डेली रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि जी कुठलेली वस्तू घेतलेली आहे, जे काय घेतलेलं आहे त्याची पूजा करायची आहे. तर आजचं माझं खूप सुंदर आणि छान रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर खूप सारे तुमच्याशी बोलायचं आहे, खूप साऱ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत ताईंनो. तर चला तर आजचा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे छान मस्त सकाळची वेळ आहे आणि मस्तपैकी सडा मारून घेतला. थंड थंड आज मस्त अशी गार हवा सुटलेली आहे आणि कालच मी एका वस्तूची खरेदी केलेली आहे आणि त्यामुळे माझ्या बिझनेसमध्ये आणखीन भर पडणार आहे, त्याच्यासाठी मी ही खरेदी केलेली आहे ताईंनो, सांगते तुम्हाला. तर असं मस्त असं छान असं सकाळचं वातावरण सुंदर गारगार इतकं छान वाटतं ना. आणि त्याचबरोबर माझं हे दारातलं काम चालू आहे. पहाटे पहाटे केल्यानंतर तर आणखीनच छान वाटतं, पण आज थोडासा उशीर झालेला आहे. असं काही हरकत नाही, एखाद्या दिवशी उशीर झाला तर आपण स्वतःच ॲडजस्ट करायचे असतात काही गोष्टी. तर ताईंनो सकाळी सकाळी जर आपण दारामध्ये म्हणजे आपल्या अंगणामध्ये सडा मारला तर आपल्या आजूबाजूचा परिसरसुद्धा प्रसन्न होतो, पवित्र होतो आणि त्याचबरोबर निगेटिव्हिटी जी आहे तीसुद्धा नष्ट होत असते बघा. त्यामुळे आपल्या दारामध्ये रोजचं सडा रांगोळी झाली पाहिजे. दारामध्ये सडा आणि तुळशीला दिवा पाहिली ना तर आपल्या घराचा आजूबाजूचा प परिसर जो आहे ना तो असा प्रसन्न होतो आणि आपल्या घरामध्ये खूप छान असं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. त्यामुळे आपल्याला घराबरोबर आपलं अंगणसुद्धा खूप स्वच्छ आणि टापटीपमध्ये ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मी रोज नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते ताईंना. त्यामुळे जरी उशीर झाला, काही झाले, काही काही जरी झालं तरी माझं रोजचं जे आहे ते मी माझं काम कधीही चुकवत नाही. आता मला बरेच जण असे सुद्धा म्हणतात, ताई रोज हा पोर्च धुत जा नको. म्हणजे आमच्या इथले लोकं म्हणतात रोज रोज हा पोर्च धुत जा नको, पोर्च धुतल्यानंतर फरशीवरचं सिमेंट आहे ना ते निघतं. पण काही असो, मला पोर्च धुवून घेतल्याशिवाय मला अजिबात चैन पडत नाही. त्यामुळे मी रोज मला कितीही काही झालं तरी मी माझं काम जे आहे ते चोखच करत असते. मला धुतल्याशिवाय दमच निघत नाही. मला ही सगळी स्वच्छ स्वच्छतेची सवय जी लागलेली आहे ना ती रोजची आपले धुवायचं, सडा मारायचा, ते ते केल्याशिवाय मला चैन पडत नाही. एखाद्या दिवशी जर नाही केलं, मी करत नाही असं होतच नाही कधी, पण नाहीच केलं तर मला अक्षरशः घरसुद्धा स्वच्छ केलं तरी वाटत नाही की घर स्वच्छ केले असं होतं. म्हणजे नेहमी आपल्याला बघा, नेहमी ज्या गोष्टीची सवय असते ना, एखाद्या दिवशी जर ती गोष्ट नाही करणं झालं आपल्याला तर आपल्याला खूप दिवसभर चुकल्या चुकल्यासारखं होतं, मला तर होतं. तर इकडे मस्त असं सगळं पुसून घेतलेलं आहे. सडा मारला ना सगळं पाणी खडाट्याने काढून घेत असते, त्यानंतर कापडाने सगळं पुसून घेते. आणि आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आज फ्रेश मस्त अशी त्या आणलेल्या वस्तूची पूजासुद्धा करायची आहे, तुमच्याशी शेअर करायचं आहे आणि त्याचबरोबर उंबऱ्याला लेपनसुद्धा करायचं आहे. तर सकाळी सकाळी मस्त असं झाडांकडं आलं ना की मन असं खूप छान प प्रसन्न होतं बघा. मला एकदा तरी बागेकडे आले आणि फेरफटका मारले, फुलं झाडं जे आहेत ते बघितल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडत नाही. तर बघा काल एक गुलाबाचं फुल तोडलं होतं, तर आज आणखीन एक मस्त असं उमललेलं आहे आणि आणखीन कळीसुद्धा आलेली आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये गुलाबाला फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. इकडे मस्त असं बघा आज जास्वंदसुद्धा उमललेलं आहे, काल एक उमललं होतं. आणि हे बघू शकता, हे तगर म्हणतात पण आमच्या इकडे ह्याला स्वस्तिक म्हणतात ताईंनो. तर स्वस्तिकच्या सुद्धा झाडाला आता हळूहळू फुलं लागलेली आहेत आणि श्रावण महिन्यापर्यंत आशा करते खूप सारी भरपूर फुलं येतील. आणि मला महादेवाला व्हायला पांढरे शुभ्र फुलं जी आहेत ना ती खूप आवडतात. गेल्या वर्षी बघा मी म्हणजे मागचा श्रावण झाला ना त्यावेळेस खूप सारी फुलं महादेवाला वाहिली होती. तर इकडे आंब्याचं झाडसुद्धा आता छान असं फ्रेश झालेलं आहे.
तर बघा आज किचनमध्ये किती छान सुंदर वातावरण झालेलं आहे. ही धूपदाणी जी आहे ना ती मला आणून दिलेली आहे. खूप मस्त अशी धूपदाणी आहे आणि ह्याच्यामध्ये धूप लावल्यानंतर खूप छान वाटतं. तर मस्त अशी धूपदाणी आणि त्याच्यामुळे मला आणखीनच जास्त प्रसन्न वाटते. देवघरासाठी किंवा आपल्या घरासाठी कुठली तरी एखादी छोटी जरी वस्तू आणली तर मला खूप आनंद होतो. आणि ही छोटीशीच वस्तू आहे, पण छोट्या छोट्या वस्तूंचा मला खूप म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टीपासून मला खूप आनंदही होतो. तर तसंच आज छान असं मी.
आणलेलं आहे बघा हे, आणि मला हे खूप आवडलेलं आहे, मस्त आहे आणि खूप दिवसांपासून मला पाहिजे होतं हे, तर फायनली मिळालेलं आहे हे. चला तर आज किचनमध्ये मस्त अशी आपली पूजा होणार आहे.
तर ताईंनो, सुंदर दिवसाच्या छान अशा तुम्हा सर्वांना सुंदर शुभेच्छा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर पहिलं काम जे आहे ते आपल्याला गॅसची पूजा करायची असते, जेणेकरून आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये किचनमध्ये नेहमी अन्नपूर्णा वास करावी. अन्नपूर्णा जे आहे ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्यात राहावी, यासाठी तिचं सकाळी पूजन करायचं, त्यानंतरच आपल्याला गॅसवरती चहा वगैरे ठेवायचा असतो. तर आज ते धूपदाणी आणलेली आहे, तसे दोन तीन दिवस झालेलं आणलेली आहे, पण शेअर तुमच्याशी आजच केलेली आहे. काय काय आणलेलं आहे ते सुद्धा सांगणार आहे बघा. आणि खरंच कोणाला ज्यांना कोणाला घरामध्ये खूप काही त्रास आहे, आता बऱ्याचशा ताई आहेत त्यांचे पारायणं खूप साऱ्यांची पारायणं चालू आहेत, तर त्यांच्यासाठी मी आणखीन एक गोष्ट सुच सुचवते की ज्ञानेश्वरी जे आहे ना, ज्ञानेश्वरी ग्रंथ, तो त्यातल्या रोजच्या पाच तरी ओळी वाचाव्या ताईंनो, रोज पाच तरी ओळी वाचाव्या त्या ग्रंथाच्या, जेणेकरून आपल्या घरामधलं जे वाईट नाही नकारात्मक जे आहे ना ते नष्ट होतं असं म्हटलेलं आहे. जुनं जुनं जे आहे ना जुन्या लोकांनी ते. तर मी माझ्या आईच्या आत्याच्या घरी गेले होते, तुम्हाला सांगते ताईंनो, त्यांच्या घरी त्यांच्या मिस्टरांच्या आद म्हणजे वडिलांपासून ज्ञानेश्वरी घरामध्ये होती आणि ती आणखीन पण आहे. तर त्यांच्या सगळ्या पिढ्या ज्या आहेत ना आत्तापर्यंत त्यांच्या खूप म्हणजे त्यांचं चांगलं आहे. आणि कष्ट हो का, शेवटी कष्टाला पर्याय नाही, कष्ट करत राहिलं तर यश येतच राहतं. कष्ट केल्यानंतर आपल्याला परमेश्वर जे आहे ते आपल्या कष्टाचं चांगलं फळ देत असतं. पण ज्ञानेश्वरी ग्रंथ हा इतका पवित्र गण ग्रंथ आहे ना, तर तो फक्त वाचायचाच नाही, पण त्याच्यातलं खूप आपल्या आत्मज्ञान म्हणजे आपल्या आ, आतमध्ये घ्यायचं आहे. आपल्याला स्वतःमध्ये खूप सारे बदल करायचे आहेत. तर खूप म्हणजे खूप किती किती त्रास दिला होता बघा, किती किती लोकांनी त्रास दिला होता, तरीसुद्धा बघा शेवटी अमर राहिली ना ज्ञानेश्वरी. म्हणून असं असतं बघा, काय म्हणतात ते तुकाराम महाराजांना सुद्धा किती लोकांनी त्रास दिला होता, खूप साऱ्या लोकांनी त्रास दिला होता, तरीसुद्धा त्यांची कीर्ती अमर राहिली. ज्ञानेश्वर महाराजांची सुद्धा त्यांनी तर बाराव्या का चौदाव्या वर्षी ही घेतली, मला बाराव्या का चौदाव्या असं म्हणजे एवढं लक्षात नाही, पण त्यांनीसुद्धा समाधी घेतली, पण त्यांनासुद्धा किती लोकांनी त्रास दिला आणि त्यांचीसुद्धा किती कीर्ती अमर राहिली. तसं तुम्हाला सांगते ताईंनो, आपण ज्ञानेश्वरी वाचायची पाच तरी रोजच्या पाच तरी ओळी वाचल्या पाहिजे. तर मी तुम्हाला सांगते, मी माझ्या आईच्या आत्याच्या घरी गेले होते, तर त्यांच्या घरी ती ज्ञानेश्वरी पाहिली आणि कुठंतरी मनाला असं वाटलं की आपल्याकडे सुद्धा ज्ञानेश्वरी असली पाहिजे. आणि त्या दिवसापासून मी ठरवलं होतं की माझ्याकडं असा एकच ग्रंथ राहिलेला आहे जे आहे की ती ज्ञानेश्वरी आणायची आहे. आणि खूप माझी इच्छा होती, खूप खूप दिवसांची इच्छा होती.
तर तो मी आणलेला आहे ज्ञानेश्वरी ग्रंथ. आणि खरंच ग्रंथ म्हणण्यापेक्षा पोथी म्हणावं, ज्ञानेश्वरीची पोथी तर आणलेली आहे. आणि रोजच्या आता नित्यनियमाने देवपूजा झाल्यानंतर पाच दहा वीस जेवढ्या आपल्याला टायमिंग असतील तेवढ्या ओळी वाचायच्या रोजच्या. आता त्यांनी त्याचं महत्त्व सांगितलं म्हणून मी ती खरं तर आणलेली आहे. तुम्हाला सांगते ताईंनो, त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का मला, ज्ञानेश्वरी ज्या लोकांना वाचायला येत नाही, म्हणजे पहिलं पूर्वी काय काय लोकांना वाचायला पण येत नव्हतं, त्यांच्या तर सासऱ्यांच्या म्हणजे माझ्या आत आईच्या आत्याच्या घरी गेले होते मी, तर त्यांच्या मिस्टरांच्या वडिलांची ज्ञानेश्वरी होती त्यांच्याकडे. म्हणजे बघा किती जुनी झाली ज्ञानेश्वरी ती. आणि आत्ता त्यांचे परतुंड म्हणजे तीन तीन चौथी पिढी आहे म्हणायचं, ही चौथ्या पिढीपर्यंत ती ज्ञानेश्वरी घरामध्ये आहे, विचार करा. आणि मग मी त्यांना विचारलं तर ते म्हणल्या मलासुद्धा वाचता येत नाही म्हणल्या. त्या आत्या ज्या आहेत ना त्या म्हणल्या मला वाचता येत नाही, पण मी फक्त जसं माझं लग्न झालं आहे ना तसं जसं मी देवदेव करते तसं फक्त मी त्या ज्ञानेश्वरीवरनं रोजचं पाच ओळी बोट फिरवत असते म्हणल्या, फक्त डोळे आणि बोट फिरवते म्हणल्या मी, मला वाचता येत नाही. तर किती महत्त्व आहे बघा ज्ञानेश्वरीचं, खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी फक्त म्हणजे श्रद्धेने बोट आणि फक्त डोळे फिरवतात, म्हणजे ते नजरेखालून जाते, एवढं एवढं पुण्य केलं आहे म्हणजे खरंच. आणि पंढरपूरची पंधरा दिवसाची वारी चुकवत नाहीत त्या एवढ्या म्हाताऱ्या आहेत तरी. खूप भारी वाटलं, खूप कौतुकसुद्धा वाटलं त्या आजींचं. आणि तेव्हापासून कुठंतरी मला असं मनामध्ये वाटलं होतं की आपल्याला ज्ञानेश्वरी आणायची म्हणलं की आणायची, आणि मी आणलेली आहे ज्ञानेश्वरी. तर तुम्हाला सगळं मी सांगते ताईंनो, म्हणजे रीतसर एका एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते ज्ञानेश्वरीसुद्धा. आणि रोजचं आता देवपूजा झाल्यानंतर पाच दहा ओळी जेवढ्या वाचता येतील माझ्याच्यानं तेवढ्या मी वाचणार आहे. मला त्या आजीनं तेवढंसुद्धा सांगितलं, म्हणले बघा म्हणजे जी लोकं म्हणतात ना करणे बाधा असे प्रकार जे असतात ना, तर काय म्हणल्या माहिती आहे का त्या आजी, म्हणल्या फक्त ही पोथी घरात जरी असली ना तरी असलं काही होत नाही म्हणल्या, असलं काही होत नाही म्हणल्या, फक्त जी फक्त ती देवघरातसुद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे म्हणल्या आपल्या. आणि खूप छान वाटलं ऐकून, मन प्रसन्न झालं. आणि त्या दिवशीच ठरवलं होतं आपल्या घरात पंढरपूरवरनं किंवा आळंदीवरनं आपल्याला ज्ञानेश्वरी आणायची आहे. तर प आळंदीला काही जाणं होणार नाही हे मला माहिती होतं, पण पंढरपूरला जाणं मात्र होईल हे माहिती होतं, त्यामुळे ज्ञानेश्वरी आणलेली आहे. आता काय काय सामान आणलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. करत्या एक अर्धा व्हिडिओ सेपरेट त्याच्यासाठी बनवेन. ज्ञानेश्वरीसुद्धा तुम्ही तुमच्याशी शेअर करेन कशी आहे, काय आणलेली आहे ती, आणि एक त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ करेन मी. तर सकाळची वेळ आहे मस्तपैकी, आज खूप छान मस्त प्रसन्न वातावरण झालेलं होतं घरामध्ये. आणि माझं पहिल्यापासूनचं बघा माझं नेहमी ठरलेलं असतं, महिन्यातनं एखाद्या दिवशी मी असं मस्त असं स्वास्तिक शुभलाभ काढत असते, ओम काढत असते. घरावरती नेहमी शुभ लाभ लिहावं, जेणेकरून घरामध्ये सगळं शुभ चांगलं घडत जातं, शुभ घडत जातं आणि लाभ म्हणजे आपल्याला चांगले चांगले लाभ येतात, लाभ घडत जातात असं आहे. आणि ओम तर असलंच पाहिजे. ओमने
तर आपल्या घरामध्ये खूप सारी जास्त पॉझिटिव्हिटी जी आहे ना ती येत असते ओमने स्वस्तिकने. त्यामुळे आपल्या म्हणजे रोज आपल्या दारावर रोज तरी नाही आपल्याला काढणं झालं तर सणावाराला तरी काढावं. तर आज काय सण नव्हता काय नव्हता, पण वार मात्र होता. तर मस्त असं आईसाहेबांचा वार, त्यामुळे बघा माझी सुंदर अशी आजची देवपूजा. तर तुम्हाला तर माहितीच आहे, वार असला शुक्रवार असेल तर कलश घासून कलशातलं पाणी बदलत असते मस्त असं. त्यानंतर पोत प्रज्वलित करत असते, आईसाहेबांची आरती असते आपल्या देवघरामध्ये, उंबऱ्याला लेपन असतं, आईसाहेबांची पूजा असते. तर पूजा काही शेअर केलेली नाही ताईंनो आज मी तुमच्याशी, पण जे जे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आता काल गुरुवार होता तर काल एक वस्तू खरेदी केलेली आहे आणि ती वस्तू कुठली आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे मी आता व्हिडिओमध्ये. आणि मस्त असं आजचं शुक्रवारचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. इकडे मस्त असं पोत प्रज्वलित केलेलं आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे मी मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला अमावस्येला पो पोत जो आहे ना आईसाहेबांचा प्रज्वलित करत असते. मस्त अशी सुंदर आजची देवपूजा झालेली आहे, बघू शकताय. आज मस्त कुलदेवी प्रसन्न म्हणून छान अशी सुंदर रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि आजची सुंदर अशी देवपूजा झालेली आहे माझी. आणि सकाळी सकाळी इतकं मस्त पवित्र वातावरण, आज सकाळी सकाळी पूजा करून घेतली. म्हटलं आज आधी पूजा करायची, त्यानंतर मग बाकीचं उंबऱ्याला लेपन वगैरे करायचं. तर सकाळची वेळ आहे, मस्त असं छान सुंदर वातावरण झालेलं आहे आणि आज छान अशी शंकर रांगोळी काढणार आहे तर आणि उंबऱ्याला लेपनसुद्धा करायचं आहे. तर आज पूजा अगोदर आटपून घेतली आणि पूजा आटपून घेतली. आज सकाळी सकाळी लवकर त्याच्यासाठी उठायचं होतं, पण थोडासा उशीर झाला आणि जरी उशीर झाला तर आज पूजा उशिरा मांडणार आहे मी, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये काय पूजा शेअर केलेली नाही ताईंनो, मी जी शुक्रवारची पूजा करते ती. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर खूप सारे व्हिडिओ केलेले आहेत त्याच्यावरती, मी त्याची लिंकसुद्धा देईन जर तो कोणाला पाहिजे असेल तर. दर शुक्रवारीच नाही शेअर करत मी, एखाद्या शुक्रवारी करते, एखाद्या शुक्रवारी नाही करत. कारण काय होतं ताईं बऱ्याच ताईंचे असे हे पण होतात आणि काय काय वेळेस बघा आम्हाला सुतक पण पडलेलं असतं, त्यामुळे सुद्धा आमची पूजा झालेली नसते. भावकी मोठी असली की असं होतं, त्यामुळे सुतक पडतं आम्हाला सारखं सारखं. तर असं इकडे शुक्रवारची पूजा आज काही मांडलेली नाही आणखीन तरी आणि तुमच्याशी शेअर पण ह्या व्हिडिओमध्ये केलेली नाही, पण बाकीच्या ज्या पूजा केलेल्या आहेत ते सगळं शेअर केलेलं आहे ताईंनो. कारण व्हिडिओ पण तसा खूप मोठा होतो आणि ती पूजा जी आहेत ना ती प्रॉपर सगळी तुम्हाला मांडलेली दाखवायची म्हटल्यानंतर तर आणखीनच व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये नाही तर पुढच्या व्हिडिओ नक्की शेअर करेन पुढच्या शुक्रवारची पूजा. तर इकडे मस्त अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली आहे. रांगोळी काढल्यानंतर छान असं उंबऱ्याला लेपनसुद्धा करून घ्यायचं आहे. तर इकडे पावलं काढलेले आहेत ना, त्या पावलामध्ये सुद्धा हळदी कुंकू टाकलं. तर आता बघा आपल्या दरवाजाच्या दोन्ही साईडने दोन दोन पावलं का लावली जातात किंवा का हे केलं जातं, तर बघा एक पाऊल जे असतं ते आपल्या माता लक्ष्मीचं असतं, दुसरं पाऊल जे असतं ते भगवान विष्णूंचं असतं. आपल्या घरामध्ये भगवान विष्णू म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोन्हीही प्रवेश करत असतात आणि कुठंही ते दोन्हीही नांदत असतात, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू.
नवरा आणि बायको म्हणजे म्हणतात ना, नवरा आणि बायको कधीही वेगळे वेगळे नसतात, ते एकत्रच असतात, म्हणजे एकत्रच असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णूचा वास आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहण्यासाठी आपल्या घरामध्ये नेहमी शांतता हवी, घरामध्ये स्वच्छता हवी, घरामध्ये नेहमी टापटीप हवे आणि नवरा आणि बायको दोघंसुद्धा खूप छान समंजस असणं गरजेचं आहे. तेव्हाच आपल्या मात घरामध्ये खूप भगवान म्हणजे विष्णू किंवा कुबेर हे एकच आहे, फक्त त्यांची रूपही आहेत. तर कुबेर म्हणजे धनाचे देवता. तर कुबेर देवता माता लक्ष्मीच्या आपल्या आपल्या घरामध्ये प्रसन्न व्हावे असं वाटत असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये करणं गरजेचं आहे बघा. म्हणून रोज आपल्या दे म्हणजे देवघरासमोर किंवा आपल्या रोज आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्याला छोटी छोटी पावलं जी आहेत ना उंबऱ्यावरती काढली जातात, तर त्याच्यासाठी काढायचे असतात आणि गोपद्मसुद्धा काढले काढले जातात. तर अशा पद्धतीने रांगोळीचं सुद्धा खूप महत्त्व आहे. रांगोळीसुद्धा खूप शुभचिन्हांच्या रांगोळी आपल्या दारासमोर आपल्या देवघरासमोर काढणं खूप महत्त्वाचं आहे. शंखसुद्धा काढलेला आहे बघा. तर अशा ज्या ज्या शुभचिन्हांच्या रांगोळ्या असतात त्या आपल्या दारामध्ये रोजच्या रोज नित्यनेमाने एकतरी शुभचिन्हांची रांगोळी ही आपल्या दारामध्ये असली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सात्विक लहरी ज्या आहेत ना त्या येतात, प्रवेश करतात. तर आणि घरामधलं वातावरण प्रसन्न पवित्र होऊन जातं. त्यामुळे रोज घरामध्ये सकाळ संध्याकाळ धूप, दिवाबत्ती, अगरबत्ती झाली पाहिजे. घरामध्ये छान असा सुगंध आला पाहिजे. छान छान म्हणजे सुगंधाच्या अगरबत्त्या वापरला पाहिजे, जसं की चंदन असो, केवडा असो, कस्तुरी असो, तर अशा लोबान असो, तर अशा वासाच्याच अगरबत्त्या आपल्या घरामध्ये असल्या पाहिजे, लावल्या पाहिजे. एखादी सुगंधी धूप लावली पाहिजे. तर असं जर आपल्या घरामध्ये वातावरण रोज सकाळ संध्याकाळ जर असेल तर प्रसन्न वातावरण असेल तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ही सदैव आपल्या घरामध्ये वास करणारच. तर यासाठी आपल्याला घरातल्या लक्ष्मीने म्हणजे घरातल्या स्त्रीने, कर्त्या स्त्रीने हे सगळी काळजी घेतली पाहिजे. घर नेहमी प्रसन्न पॉझिटिव्ह ठेवण्याचं कारण जे आहे ना ती फक्त घरातली स्त्री असते, ती स्वच्छता घरामध्ये करू शकते आणि तिनंच ही सगळी कामं करायची असतात. त्याचबरोबर नवऱ्याचंसुद्धा एक काम असतं की आपल्या बायकोच्या कामाचं कौतुक करणं. जिथे बायकोच्या कामाचं कौतुक होतं तिथं बघा आपल्याला घरामध्ये काय म्हणतात ते बायकोच्या कामाचं कौतुक असेल ना तिथं घरामध्ये प्रसन्नता असते. कारण बायकोचं थोडंफार कौतुक केलं नवऱ्याने की बायको लगेच प्रसन्न होते. म्हणजे म्हणतात ना की बायकोच्या म्हणजे नवऱ्याची म्हणजे बायकोची ही एकच गोष्ट अशी असते की तिचं कौतुक केलं नवऱ्याने थोडं जरी तर ती लगेच पागळून जाते आणि कुठलं भांडण असो कुठलं काही असो ते तिथल्या तिथं दोन सेकंदात मिटतं. त्यामुळे असं असतं बघा. म्हणूनच नवऱ्याच्याच हातात असतं बायकोचं कौतुक करणं. बायकोच्या छोट्या मोठ्या गोष्टीचं जर कौतुक केलं तर तिला फार आनंद होतो आणि ती नेहमी घरामध्ये प्रसन्न राहते. आणि घरातली घरची खरी लक्ष्मीच प्रसन्न असेल तर सगळ्या लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्नच राहणार. नवऱ्यालासुद्धा कामाधंद्यामध्ये भरपूर यश मिळत असतं जर घरातली स्त्री आपली करती स्त्री प्रसन्न असेल, नेहमी पॉझिटिव्ह असेल तर.
तर असं आहे मस्त असं छान उंबऱ्याला लेपन, छान सुंदर रांगोळी काढून झालेली आहे. तर बघा ताईंनो, तुम्हाला दाखवते मी माझ्या घरामध्ये आणलेली वस्तू, म्हणजे दुकानासाठी आणलेली आहे. तर हा आणलेला आहे फ्रीज. तर तो गरम झालेला होता, त्यामुळे मला त्याच्यावरती भीती वाटत होती स्वास्तिक काढू की नको. कुंकू आणि स्वास्तिक जर काढायचं, ओलं स्वास्तिक काढायचं झालं तर भीती वाटत होती, कारण फ्रीज चालू केलं होता, नवीन फ्रीज होता, नुकतंच बटन दाबलेलं होतं आणि फ्रीज गरम व्हायला चालू झाला होता. म्हणजे बाहेरनं गरम होत होता आणि आतनं थंड होत होता. भीती वाटत होती स्वास्तिक काढू का नको, कसं तरी भेद भेद आदर आदर असं स्वास्तिक काढलं. जास्त क्लिअर दिसत नव्हतं पण काढलं आणि छान सुंदर अशी पूजा करून घेतली ताईंनो. तर ही आणलेली आहे, हा आणलेला आहे फ्रीज हायर कंपनीचा. आता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि जसं की तुम्हाला मी आता सांगितलं, प्रगतीच्या दिशेने एक पाऊल पुढे. तर दुकान आपल्याला दुकान टाकून खूप दिवस झाले होते, म्हणजे जसं की आता वर्ष होत आले, उन्हाळ्यामध्ये गेल्या वर्षी दुकान टाकलेलं आहे आपण. तर दुकान टाकलं होतं पण दुकानासाठी फ्रीज नव्हता ताईंनो, आणि त्यावेळेस एवढं शक्य पण नव्हतं लगे लगेच फ्रीज. कारण तुम्हाला सांगते, घर घेतलं, घर घेतल्याच्या नंतर आपल्या आईसाहेबांच्या परडीचा कार्यक्रम केला, तिथं थोडासा खर्च झाला होता, घराला खूप सारा खर्च झाला होता. त्यानंतर वास्तुशांती घातली, तिथं सारा खर्च झाला होता. त्यामुळे गेल्या वर्षी लगेच दुकानामध्ये किराणाचा बाजार भरला, तिथं खर्च झाला. त्यामुळे फ्रीज घेणं शक्य नव्हतं, कारण नाही नाही म्हणलं तर गेल्या वर्षी तीस लाखाची उलाढ झा उलाढाल झालेली आहे ताईंनो. तीस लाख म्हणजे छो चेष्टा नाही आहे. घराला गेले सव्वीस लाख रुपये, कारण घराची भर भरपूर अशी डागडुगी करायची होती, ते झालं. त्यानंतर मग कार्यक्रम झाला, वास्तुशांती झाली, दुकानाचा बाजार भरला. दुकानाचा किराणाचा बाजार भरायचा म्हटल्यानंतर खूप पैसे लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे दुकानामध्ये फ्रीज घ्यायचा राहूनच गेलं. तर हा बेचाळीस हजाराचा फ्रीज आहे, ह्याची किंमत बेचाळीस हजार आहे. तर हा फ्रीज घेतलेला आहे फायनली आज आपण, म्हणजे कालच बुक केला आणि आज आपल्या घरी मस्त असा फ्रीज आलेला आहे. तर आता सगळं म्हणजे ह्याच्यात आईस्क्रीम, स्टिंग, म्हणजे ज्या म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये ज्या वस्तू लागणाऱ्या असतात त्या सगळ्या, पेप्सी, कॅडबरी, त्यानंतर सगळे फ्रुटी वगैरे सगळे जे आहे ते दुधाच्या पिशव्या, दुधाच्या पिशव्या होत्याच आम्ही आतल्या फ्रीजमध्ये ठेवत होते, पण आतल्या फ्रीजमध्ये मी आईस्क्रीम वगैरे ठेवू शकत नव्हते. मग आपलं घरातल्या फ्रीजमध्ये दूध ठेवत होते फक्त मी दुकानाचं. तर बघा अशा पद्धतीनं सुंदर असा हायर कंपनीचा फ्रीज आणलेला आहे. आता ह्या फ्रीजची किंमतसुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. आणि मस्त अशी फुलं वाहून स्वस्तिक काढून छान सुंदर अशी पूजा करून घेतली. फ्रीज चालू केला, त्याच्यामध्ये काही काही वस्तू ठेवल्यासुद्धा, कारण गिऱ्हाईक खूप वाढलं होतं, गिऱ्हाईक भरपूर होतं आणि थंडला, आणि फ्रीज नसल्यामुळे मला असं हातबल सारं झाल्यासारखं झालं होतं एक वर्षभरामध्ये. कारण बघा थंडाला उन्हाळ्यामध्ये गिराईक भरपूर असतं, रोज गिराईक यायचं, माघारी जायचं, मलासुद्धा कुठंतरी हे व्हायचं. म्हणून जी माझ्या मनामध्ये आणि जी खरंच खूप लागणारी महत्त्वाची वस्तू होती, जी आपल्या बिझनेससाठी आपल्या धंद्यासाठी खूप गरजेची आहे, ती वस्तू मी पहिली घेतलेली आहे. तर मस्त असं लोन काढलेलं आहे ताईंनो, असं काही कॅश पैसे दिलेले नाहीत आणि अशा वस्तू कॅश पैशाने घेऊन परवडत नाहीत, लोनच काढलेलं आहे मी माझ्या नावावरती. आणि पहिली वस्तू स्वतःच्या नावावरती मी घेतलेली आहे. आजपर्यंत लग्नाला एवढे वर्ष झालं ताईंनो, एकही वस्तू घरातली किंवा कुठलीही असो काहीही असो मी माझ्या नावावरती घेतली नव्हती. आज मी पहिले वस्तू जी आहे ती माझ्या नावावरती लोन काढून घेतलेली आहे. त्या गोष्टीचं आणखीन वेगळंच मला कुठंतरी भारी फील होतं आहे. तर असा होता आजचा छान सुंदर असा डेली ब्लॉग. तर वरून तुम्हाला फ्रीज दाखवते आणि आतूनसुद्धा एखाद्या दिवशी दाखवेन. आता सध्या आत्ताच गरम गार करायला ठेवला होता, त्यामुळे उघडला नव्हता. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत.